नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी बनवलेली आहे भरली तोंडली. तोंडली म्हटलं की नाव ऐकताच घरातले नाकतोंड मुरडतात, पण ही भाजी त्याच त्याच पद्धतीनं न बनवता अगदी वेगळ्या पद्धतीनं जर बनवली तर घरातले नक्कीच आवडीने ही भाजी खातील. रेसिपी तर आपण बघणारच आहोत, पण त्याआधी किचन रेसिपीज या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल आणि असे नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघायला तुम्हाला जर आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या मैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा. या भाजीची रेसिपी म्हणाल तर अगदी झटपट होणारी आणि घरच्या साहित्यात बनणारी ही भाजी आहे. तर आपण कृतीला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो तोंडली घेतलेली आहे. तोंडली स्वच्छ धुवून दोन्ही साईडने कट करून घेतली आणि मधोमध अशी मी कापून घेतलेली आहे. तर यात आपण मसाला भरणार आहोत, त्यासाठी ती मधोमध अशी मी कट करून घेतलेली आहे. तर इथे मी दोन ते तीन चमचे बारीक वाटलेला शेंगदाण्याचा कूट वापरणार आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा यात टाकून घ्यायचा आहे. तर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. आलं लसूण खलबत्त्यामध्येच असं कुटून घेतलेलं आहे. त्यानंतर यात काही सुके मसाले ॲड केले, तर अर्धा चमचा हळद, दोन चमचे कांदा लसूण मसाला, दोन चमचे काळा मसाला. जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर कुठलंही घरात जे लाल तिखट आहे ते वापरलं तरी चालेल. आणि यात एक चमचाभर किचन किंग मसाला टाकून घेतला आहे. चवीपुरतं मीठ ॲड केलं आहे. दोन चमचे होईल इतकं चिंचेचा कोळ टाकलेला आहे. अर्धा चमचा एवढी साखर टाकून घ्यायची आहे आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करायचं आहे. हा मसाला आपला तयार करून घ्यायचा आहे तोंडल्यात भरण्यासाठी. तर हे आता जी मधोमध कट केलेली तोंडली आहे त्यात हा मसाला भरून घ्यायचा आहे. तर मसाला व्यवस्थित असा भरून घेतला की त्याचं जे वरची बाजू आहे ती आपल्याला या कॉर्नफ्लॉवरमध्ये अशी डीप करून घ्यायची आहे, बुडवून घ्यायची आहे. तर इथे सुकं कॉर्नफ्लॉवरमध्ये मी सर्व तोंडली अशी बुडवून घेतली आणि एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं. तर आता या तेलामध्ये ही तोंडली तळून घेणार आहे. तर या पद्धतीनं मी झाऱ्यावर अशी आधी काढून घेतली आणि तळायला घेतली. तर तोंडली ही तळतानाच अर्धी अशी शिजली जातात, तर ती चेक करायची चा चाकूने व्यवस्थित शिजली आहे का, आणि अशी खरपूस अशी तळून काढायची आहे. आता इकडे मी ग्रेव्ही तयार करायला घेतली आहे. त्यासाठी एक कढई ठेवली. कढईमध्ये एक चमचाभर इतकं तेल टाकून घेतलं. जे तोंडली तळलेलं तेल आहे तेच इथे वापरलेलं आहे. आता राई जिरं टाकून घेतलं. कढीपत्त्याची सात आठ पानं टाकून घ्यायची आहे.
फोडणी छान बारीक आचेवर आपल्याला ही फोडणी करून घ्यायची आहे आणि जो मगाशी आपण केलेला मसाला होता तोच या तेलामध्ये चांगला परतून घेत घेतलेला आहे आणि कितपत पाणी हवं आहे तेवढं ते ॲड केलं या मसाल्यामध्ये. आता यात तळलेली तोंडली जी आहे ती टाकून घ्यायची आहे. सर्व भाजी अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि पाच ते सात मिनटं चांगली अशी वाफ काढून घ्यायची आहे भाजीची. सात आठ मिनिटांनंतर झाकण उघडून बघायचं आहे. भाजी एकदम व्यवस्थित अशी एकजीव झालेली आहे आणि या ठिकाणी आपली तोंडल्याची भाजी एकदम छान तयार झालेली आहे. तर अशी चटपटीत तोंडल्याची भाजी तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.